आठवणीतला प्रवास. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आज पहिला पाऊस येतो की काय? आठवतोय मला लहानपणीचा तो दिवस. आईनं केलेली मस्त गरम भजी आणि अंगणात खेळणं. न आता अंगण नाही, न आईचा तो छानसा आवाज. पण पाऊस मात्र तोच आहे, आठवणी घेऊन आलेला. तो असतो एक भावना आपल्या लहानपणाची आणि आपल्या माणसांची. एक लहान मुलगी दरवर्षी स्मशानभूमीत येते, हातात एक गुलाब घेऊन. लहानपणी आई देवाजवळ रोज फुलं व्हायची आणि सांगायची, म्हणायची की देवाजवळ फुलं ताजी असली की प्रार्थनासुद्धा ताजी वाटते. सळसळणारी पाने सांगतात एक कथा, मनात दडलेली शब्दांची व्यथा. काय सांगू ही व्यथा? वादळं गेली, शांततेत ती गाती, जणू आईच्या कुशीत विसावणारी श्वासांची गाणी. पावसाच्या पहिल्या सरीसारखी होती आई, पावसांच्या सरीसारखी होती आई, गारगार वाऱ्यात उबदार मिठी देणारी होती आई. आई गेली पण पाऊस अजून येतोय, जणू तिनेच पाठवलेला तो ओलसर निरोप देऊन निघून जातोय. झरे म्हणतात, थांबू नकोस, अगदी वाहत राहा, नदी व्हायचं स्वप्न बाळगा, पण ओहळ्यासारखा नम्र राहा. खडकांवर आदळूनही तो थांबत नाही, कारण त्यांना माहिती असतं प्रवाह म्हणजे जीवन जगणं असतं, प्रवाह म्हणजे जीवन जगणं असतं. झरे मला शिकवतात की सुंदर होण्यासाठी खोल पाहावं लागतं आणि शांत राहूनही दूरवर पाहावं लागतं. आई आणि झरे दोन्हीही सतत देत राहतात, कधी थांबत नाही. झऱ्याचं पाणी जसं ओंजळीत साठतं, तसं आईचं प्रेम हळूच हृदयात दाटतं, हृदयात दाटतं, हृदयात दाटतं.
ती पावसात भिजलेली मैत्री, भाकर खाल्लेली अर्धी अर्धी वाटून वाटून, आठवते? आठवते का तुला? झोपड्यांच्या मागे लपून आई शोधेल का असं हसणं आणि खेळताना तोंड फुटलं तरी पुन्हा भेटू असं म्हणणं, आठवते? आठवते? जरा आठव बरं. आज मोबाईल आहे, फोटो आहेत, पण ती भावना, ती बालमैत्री, ती पुन्हा कुठेच नाही, कुठेच नाही. धबधबा झरतो अखंड अविरत, कधी थांबत नाही, कधीच मागे हटत नाही, कधीच मागे हटत नाही. धबधबा झरतो अखंड अविरत, कधी थांबत नाही, मागे हटत नाही, कधीच तो हटत नाही. धबधब्याखाली खेळताना ती भिजते, धबधब्याखाली ती खेळताना भिजते आणि तरी मुलाला ओलं होऊ नये म्हणून आपला पदर धरते. प्रिय बाबा, लहानपणी वाटायचं तुम्ही इतके का शांत असता? आई ओरडायची पण तुम्ही फक्त बघायचा. आई ओरडायची आणि तुम्ही फक्त बघायचा. मग एक दिवस समजलं, तुमचं प्रेम आरडा ओरडीत नव्हतं, तर माझ्या शाळेच्या फीच्या पावतीत होतं. मी झोपलेलं असताना अंगावरची चादर अगदी नीट असत करत असतानाचं होतं. आठवतंय मला बाबा, तुमचं प्रेम आठवतंय, आठवतंय मला बाबा, तुमचं खूप प्रेम माझ्यावर आहे. या आठवणीतला हा एक सुंदर प्रवास आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. खूप खूप धन्यवाद.